मी छान दिसते हे तुझ्या डोळ्यात खटकतं. <laughs> बघ
अरे नाही, नाही,
त्याचे गॉगल.
बघ बघ.
सॉरी.
तर ते अर्थातच प्रेक्षकांना त्याचा आनंद या निमित्तानं लुटता आला.
पण ते लाईव्हच बघायला मिळणार.
हां. मग ते ॲक्चुअली ते लाईव्हच बघायला
<laughs> फॅमिलीला घेऊन कुठे आता फिरायला जायचं असेल तर मी नक्कीच इथे येईन, कारण इथे उन्हाळ्यात सुद्धा आल्यावर थंडी वाजते. ही फिलिंगच वेगळी आहे.
<laughs> आपलीच लहान बहीण इतकी मोठी झाली असं वाटतं ना, ते वालं फिलिंग आहे हे.
काय बोलायचं असतं?
<laughs>
कधीतरी बोलून घ्यायचं असतं आणि
चल चल,
हां.
तेव्हा कळतंही ना आपल्याला, छान वाटतं.
माझा विचार ना. <laughs>
<laughs> शाणी. ऑफकोर्स शिवाली महाराष्ट्राचं सेन्सेशन आहे. ती टेन्शन बोलणार होतो चुकून.
टेन्शन.
<laughs> सेन्सेशन आहे. महाराष्ट्राचा क्रश आहे ती. आम्ही तिला महाराष्ट्राचा ब्रश म्हणत असलो तरी ती महाराष्ट्राचा क्रश आहे.
पण कधी कधी
हां.
जास्त रिएक्ट होतो.
<laughs>
रिएक्ट होतो is good, पण जास्त रिएक्ट.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. आपण आता महाबळेश्वरमध्ये आहोत. महापर्यटन उत्सव आहे आणि विविध कलाकार मंडळी परफॉर्म करतायत, त्यांचे ऍक्ट्स आहेत आणि त्यानिमित्तानं मी सगळ्या कलाकारांशी गप्पा मारते. शिवाली आणि पृथ्वीक आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्हा दोघांना बघितल्यानंतर अर्थात काय आठवतं? maharashtrachi hasyajatra.
<laughs>
<laughs> पण या पर्यटन उत्सवामध्ये तुम्ही दोघं काय करताय त्याबद्दल मला सांगा.
खरं तर महापर्यटन उत्सव आहे. आम्ही इथे पर्यटनाला येणंच अपेक्षित होतं. पण त्याचबरोबर लोकांचं जे पर्यटन करण्यासाठी खरंच आलेले आहेत, त्या लोकांचं मनोरंजन करण्याचं काम आमच्या हाती आहे थोड्या प्रमाणात. त्यामुळे आम्ही इथे एक छोटेखानी एक प्रहसन सादर करायला आलो.
शिवाली, तू काय, कशा पद्धतीनं तुमचं हे कोऑर्डिनेशन आहे? कारण आम्ही मंचावर बघतोय, तुमची ती टीम आहे, एक एक कॅरेक्टर्स आहे, पण असं जेव्हा तुम्ही परफॉर्म करायला जाता दोघं जण किंवा एका जोडीने, कशा पद्धतीने ती केमिस्ट्री वर्क होत असते जेव्हा तुम्ही हास्य जत्रेच्या मंचा व्यतिरिक्त मंच शेअर करता?
हां.
ॲक्चुअली आम्ही ह्या गोष्टींसाठी किंवा असे जे काही इव्हेंट्स असतात, लाईव्ह इव्हेंट, त्याच्यासाठी थोडेसे वेगळे प्रहसन सादर करतो, जे आपल्या हास्य जत्रेचे काहीच रिलेटेबल काही कॅरेक्टर असं काहीच नसतं आणि हे आम्ही इम्प्रोव्हाइज करून तयार केलेले छोटे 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 स्किट्स आहेत.
लाईव्ह कार्यक्रम जे असतात. हो. हां. सो बेसिकली ज्या गोष्टी तुम्ही टीव्हीवर पाहिलेल्या आहेत, हास्य जत्रेत पाहिलेल्या आहेत किंवा कुठल्याही डिजिटल पोर्टलला पाहिलेल्या आहेत, त्या गोष्टी आम्ही इथे सादर नाही करत.
सो हां, येस.
आम्ही इथे लोकांसाठी नवच स्किट सादर करतो, जेणेकरून त्यांना सुद्धा त्याचा आनंद घेता येईल.
आणि कधी-कधी ज्या गोष्टीचा कार्यक्रम असतो त्या पद्धतीने मोल्ड करून कधी-कधी ते एक स्किट सादर केलं जातं, असं काहीतरी वेगळं.
आणि त्याच्यात एक छोटा एक सामाजिक संदेश असेल तर आम्हालाही बरं वाटतं.
हां.
पण असे तुम्ही विविध कार्यक्रमाला सादर करता जे परफॉर्मन्स, त्याचे व्हिडिओही आम्ही बघतो आणि ते बघितल्यावर नंतर वाटतं की हो, हे काहीतरी वेगळं आहे तुम्ही जे करताय त्याच्यापेक्षा. तर ते अर्थातच प्रेक्षकांना त्याचा आनंद या निमित्तानं लुटता आला.
पण ते लाईव्हच बघायला मिळणार.
हां. मग ते ॲक्चुअली ते लाईव्हच बघायला लागणार.
<laughs>
त्यासाठी तुमचे लाईव्ह कार्यक्रम अटेंड करायला.
अटेंड करावं लागणार. ॲब्सोल्युटली.
पण महापर्यटन उत्सव इतक्या उत्तम पद्धतीने हे उत्सव साजरा होत आहे, म्हणजे महाबळेश्वरला अनेक जण येत आहेत ज्यांनी जे पर्यटक आतापर्यंत आले नव्हते किंवा तुम्ही अनेक तुमच्याही आठवणी असतील महाबळेश्वरच्या, तर या उत्सवाबद्दल काय सांगावं वाटतं?
खरं फारच कमालीचा उपक्रम राबवला गेलाय खरं तर. कारण ना पर्यटन ही अशी गोष्ट आहे ना जी प्रत्येकाला करायची असते, पण त्याची सुरुवात कुठून करायची हे कोणाला कळत नसतं. सगळ्यांना असं वाटत असतं की मी थोडे पैसे साठवतो आणि मी ना परदेशी जातो. आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं ना की मी परदेशी जातो, मला जरा छानच मस्त, हल्ली काय झालंय ना, पर्यटन हे पर्यटनासाठी कमी आणि फोटो सेशनसाठी जास्त वापरलं जातं. तर मला वाटतं की महाराष्ट्रात अशी अनेक उत्तम ठिकाणं आहेत जिथे तुमचे फोटोही चांगले येतात, जिथे तुम्हाला वातावरण सुद्धा सुंदर मिळतं आणि जिथे तुम्ही छान 4 दिवस मजेत कुटुंबासोबत घालवू शकता. अशी अशी अनेक ठिकाणं आहेत आणि महाबळेश्वर त्यातलं एक ठिकाण आहे. त्यामुळे महापर्यटन उत्सव हा महाबळेश्वरमध्ये होतोय याचा एक वेगळा आनंद आहे, कारण मी स्वतः साताऱ्याचा आहे, त्यामुळे माझ्या घराच्या जवळ महाबळेश्वर आहे, त्यामुळे मला आनंद होतोच आहे. आणि लोकांनाही आवाहन आहे की जे जे लोक आले नाहीयेत महाबळेश्वरला किंवा ज्यांचं असं होतं की थोड्या थोड्या फरकाने थोड्यासाठी हुकतंय महाबळेश्वरला येणं, त्यांनी नक्की या, आवडेल.
शिवाली, तुझ्या महाबळेश्वरच्या काय आठवणी आहेत? तू कधी लहानपणी आली आहेस, कधी आली आहेस किंवा काय एक्सप्लोअर केलंस जेव्हा केव्हा आली आहेस तेव्हा?
गंमत आहे.
<chuckles> मी तर पहिल्यांदाच आले आता.
<laughs>
मी याच्या आधी कधीच आले नव्हते आणि त्याच्यामुळे काय एक्सप्लोर केलंच नाही. आणि पण आज पहिल्यांदा आल्यानंतर मला मुंबई आणि महाबळेश्वर इतक्या जवळ असून सुद्धा त्यातला फरक समजला आणि मी याच्या पुढे येईन, कारण कामाने वगैरे काहीच पण जर फॅमिलीला घेऊन कुठे आता फिरायला जायचं असेल तर मी नक्कीच इथे येईन, कारण इथे उन्हाळ्यात सुद्धा आल्यावर थंडी वाजते.
करेक्ट.
ही फिलिंगच वेगळी आहे.
<laughs>
किती गोड पद्धतीने सांगितलंय तिने.
<laughs> ही फिलिंगच वेगळी आहे.
उन्हाळ्यातही थंडी वाजते तुम्हाला.
इतकी मज्जा आली आहे मला इथे येऊन, खरंच कमाल मज्जा झाली आहे.
पण या निमित्तानं मला तुम्हा दोघांना एकमेकांबद्दलही काही गोष्टी विचारायच्या आहेत. कदाचित तुम्ही एकमेकांना सांगितलंही नसेल. तर शिवाली, तुला पृथ्वीक बद्दलची एक अशी गोष्ट जी खूप इंटरेस्टिंग वाटते.
इंटरेस्टिंग वाटते.
अख्खा दादा इंटरेस्टिंग आहे.
नाही, नाही, नाही.
ए, ए, आगाव. ए, आगाव.
<laughs> नाही, नाही.
आगाव, आगाव.
नाही, नाही. तो खूपच भारी आहे आणि खरं तर तो माझा भाऊ आहे मानलेला, राखीवाला भाऊ आहे. आणि सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट मी खरंच आहे, तू बोललीस तेच, की सांगत नाही ना आपण काय आहे. पण मला कायम कौतुक वाटतं ह्याचं. ॲज अन आर्टिस्ट, की मी जर समोर असेल किंवा कोणतीही आर्टिस्ट समोर असेल, कोणताही आर्टिस्ट समोर असेल, तर त्याच्याकडे ती इतकी कमालीची कॅपॅसिटी आहे ना, की तो ती गोष्ट रिसीव्ह करून त्याच्यावर रिॲक्ट होतो. हे फार कमी लोकांना येतं आणि हे कधी जमतं जेव्हा तुम्ही तुमच्या पर्सनल आयुष्यातही तसे असता. कोणी काही सांगायला आलं तर ती गोष्ट तशीच रिसीव्ह करता आणि त्याच्यावर रिॲक्ट करता. सो ही गोष्ट कामातही ती काय म्हणतात डिस्प्ले होत असते, रिफ्लेक्ट होत असते आणि ती गोष्ट मला जास्त अट्रॅक्ट करते त्याची.
रिफ्लेक्ट होत. रिफ्लेक्ट होत. वा. हे Actually मी तुला आता thank you म्हणणार होतो, कारण
Thanks to me.
कारण मी कधी बोलले नाही, मी मागून सगळ्यांना बोलते त्याच्याबद्दल.
आम्ही इतकी वर्ष ती मला राखी बांधते. मग आम्ही रक्षाबंधनला समजा सेटवर नसू तर ती घरी येईल किंवा आमचा आणखीन एक जवळचा मित्र आहे आयुष संजीव, आम्ही त्याच्या घरी भेटतो कधी कधी, तर तिथे किंवा रक्षाबंधन होऊन गेलं आणि आम्ही भेटलोच नाही, मग गणपतीत राखी बांधू, पण राखी बांधू, असं सगळं होतं. पण हे असं कधी म्हणजे आपलीच लहान बहीण इतकी मोठी झाली असं वाटतं ना, ते वाला फिलिंग आहे.
नाही बोलायचं असतं हे.
<laughs>
कधीतरी बोलून घ्यायचं असतं आणि तेव्हा कळतंही ना आपल्याला, छान वाटतं.
चल चल. माझा विचार ना. <laughs>
<laughs> शाणी.
चला, तो प्रश्न तुला कळालेला की शिवालीबद्दल कोणती इंटरेस्टिंग गोष्ट वाटते?
अख्खी शिवाली इंटरेस्टिंग. तुम्ही तिला म्हणजे आता तर ऑफकोर्स शिवाली महाराष्ट्राचं सेन्सेशन आहे ती, टेन्शन बोलणार होतो चुकून, <laughs> सेन्सेशन आहे, महाराष्ट्राचा क्रश आहे ती.
टेन्शन.
आम्ही तिला महाराष्ट्राचा ब्रश म्हणत असलो तरी ती महाराष्ट्राचा क्रश आहे. पण ती खरंच ती संपूर्ण व्यक्तिमत्व इंटरेस्टिंग आहे. त्या पोरीने ज्या पद्धतीचे हाल सोसले, ज्या पद्धतीचं आयुष्य जगलं, ज्या पद्धतीचा स्ट्रगल केलाय, त्यातनं आत्ता ती पोरगी मला कधी कधी सांगते, दादा टेन्शन नको घेऊ, तेरा लोन मैं चुका दूंगी, अशा लेवलला ती असते. त्यामुळे मला
काय म्हणतेस तू? Loan चुका, this is a big statement.
आणि it is a big statement. हे कुणीतरी फक्त म्हणणं सुद्धा ना तुमच्यासाठी कधी कधी आधाराचं असतं, की कोणीतरी आपल्यापेक्षा लहान कोणीतरी आपल्याला असं सांगत असतं की दादा तू कशाला काळजी करतो, मी आहे ना, मी करते मॅनेज.
झालं?
तर ती ना ते करते, ती लहान आहे हे विसरते आणि मोठ्यांसारखं वागते, जे कौतुकास्पद आहे.
Shivali?
आला मोठा.
बघितलं, हे असं आहे.
चल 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 चल.
बरं, एक गोष्ट जी कधीतरी खटकू शकते.
याची?
सगळ्या
हा खूप आहेत. हा नाही ओरडतो तर ठीक आहे, ओरडा खाऊच शकते मी, पण कधी कधी
ओरडतो. हा.
जास्त रिएक्ट होतो.
<laughs>
<laughs> रिएक्ट होतो is good, पण जास्त रिएक्ट.
असं म्हणायचं का? तो रिॲक्ट झाला.
मला पटलेलं आहे, मला पटलेलं आहे.
मला माहिती आहे तो.
कधी कधी ना ती थांबवते, दादा बास आता.
बस
हो हो, sorry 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 Shiva, sorry sorry.
एवढंच.
तेवढीच गोष्ट. शिवालीची कोणती गोष्ट?
मग नाही कट, नाही कट. ते गुणी बाळ आहे, ते आगाऊपणा करतं, पण ती गुणी पोरगी आहे. नाही नाही खटकत, खरंच नाही,
चल काय सांग सांग सांग.
ती स्वतः म्हणते आता सांग बाबा.
खरंच नाही खटकत. आता मी कशाला ह्याला,
मी छान दिसते हे तुझ्या डोळ्यात खटकत? <laughs> बघ
त्याच्या गॉगल,
अरे नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, मला जरा हे झालं.
बघ बघ बघ.
त्याच्या गॉगलमध्ये खटकलं.
<laughs> मला काहीच नाही खटकत, काय, कारण ती हुशार आहे, ती फार समजूतदार आहे.
<laughs>
तिला गोष्टी कळतात, तिला त्या सांभाळून घेता येतात, तिला सिच्युएशन टॅकल करता येतात, त्यामुळे काय खटकणार.
या निमित्तानं मला तुम्हा दोघांबद्दलच्या या म्हणजे तुम्हाला दोघांना एकमेकांबद्दल या गोष्टी कळाल्या आणि ते सांगताही आले, ते मला फार छान वाटलं.
हो.
पण एन्जॉय करा, महाबळेश्वरमध्ये आहात तुम्ही तर ती थंडी तर अनुभवालच तर, आणि प्रेक्षकांचंही तुम्ही मनोरंजन केलेलंच आहे आज.
येस.
हो,
आजचा ऑडियन्स कसं होतं त्याबद्दलही थोडंसं सांगा ना.
खूप कमाल.
तुला माहिती आहे का मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब <laughs> असे सगळे समोर बसलेले, म्हणजे जे अगदीच आपल्या महाराष्ट्राचे मान्यवर आहेत मोठे मोठे, ते सगळे उपस्थित होते या कार्यक्रमाला.
<chuckles>
आणि ते आपण काहीतरी परफॉर्म करतो आणि त्याच्यावर <chuckles> असे हसतायत, ही फिलिंगच खूप जास्त.
ॲक्चुअली म्हणजे कधी बघायला न मिळणारी गोष्ट आहे ही.
हां, ॲक्चुअली कारण काय ना, आम्हाला वाया-वाया कळलेलं असतं, की कुणीतरी आपला कार्यक्रम पाहतंय, मुख्यमंत्री पाहतायत वेळ काढून, उपमुख्यमंत्री पाहतायत.
हं.
पण ते पाहिलेलं नसतं ना, त्यामुळे आपण ते फक्त इमॅजिन केलेलं असतं.
बरोबर.
आज परफॉर्म करत असताना ते मी ह्यांना रोज भेटतो किंवा मला हे माहीत आहेत असं
समोरच होतं.
हं.
बघून हसत होते सगळेच, सगळे मान्यवर.
वाह!
तर ते फार बरं वाटणार होतं.
सुपर्ब. तुम्ही सगळ्यांना हसवलं तिकडे, मनोरंजन केलं. त्यासाठी धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा सगळ्या वाटचालीसाठी तुमच्या.
Thank you, thank you, thank you,
Thank you.
Thank you.
thank you.